चिठ्ठी सापडली आणि ओबीसी आरक्षण समोर आलं. परभणीच्या जिंतूर तालुक्यात विचित्र घटना घडली. अडगाव दर्डे येथील 22 वर्षीय कुमार नारायण आगाव हा तरुण शेतात गेला आणि प्रकरण चांगलंच तापलं. एकीकडे मराठ्यांना आरक्षण मिळालं तर दुसरीकडे धनगर आणि बंजारा समाज देखील मैदानात उतरलाय. आता खैर नाही, आमचं आरक्षण जातंय की काय याचा सतत विचार करत एका 22 वर्षीय तरुणाने आपल्या घरातल्या चार बहिणींना मी शेतात जाऊन येतो असं सांगितलं. कुमार नारायण आगाव हा तरुण शेतामध्ये गेला आणि तो ओबीसी आरक्षणासंबंधी काही महत्त्वाचे मुद्दे लिहिले आणि जवळच असलेल्या बांधावरच्या शेतातील झाडाला स्वतःला लटकावून घेतलं. चिठ्ठी स्वतःच्या खिशात ठेवलेली होती. काही तास उलटले तरीही आपला एकुलता एक भाऊ घरी आला नाही याची चिंता बहिणींना वाटू लागली. एकमेकींना धीर देत त्या चौघी शेतात गेल्या. स्वतःच्या भावाला पाहताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी एकच हंबरडा फोडला. एकीकडे महाराष्ट्रात पुराचा हाहाकार असताना याचवेळी आरक्षणाच्या मुद्द्यावरून एका निरपराध तरुणानं आपलं प्राण दिल्याची घटना समोर आली आणि संपूर्ण परभणी जिल्हा हळहळला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली.